गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निषेध. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल उपहासात्मक वक्तव्य केलं, त्याचा शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शुक्रवारी जालना शहरातील मसगड भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर निषेध करून आंदोलन करण्यात आले. यावेळी बाबूराव पवार, बाला परदेशी, विजय पवार, घनश्याम खाकीवाले यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कारण एकच आहे की आज आमच्या देशाला घटना देणारे, सर्वसामान्यांना, वंचितांना, बहुजनांना, उपेक्षितांना आणि महिलांना आणि शेतकऱ्यांना सर्वांना न्याय देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संसदेमध्ये ज्या पद्धतीनं देशाच्या गृहमंत्र्यांनी उल्लेख केला आणि ज्या पद्धतीनं त्यांचे उद्गार होते की बाबासाहेब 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 काय करताय, यापेक्षा देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल, हे अत्यंत उपहासात्मक असं जे वाक्य आणि उद्गार हे देशाच्या गृहमंत्र्यांनी काढून बाबासाहेबांचा जो अवमान केला, तर त्या घटनेचा आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी गृहमंत्र्यांच्या विरोधामध्ये निदर्शनाचा कार्यक्रम केला. आमची मागणी आहे की गृहमंत्र्यांचा राजीनामा पंतप्रधानांनी घेतला पाहिजे. की ज्या घटनेमुळे तुम्ही तिथं बसले, ज्या घटनेमुळे तुम्हाला ते पद प्राप्त झाले, त्या घटनेचे निर्माते हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि बाबासाहेबांच्या घटनेमुळे तुम्ही तिथं बसता आणि बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये असा अवमानकारक उल्लेख करता, उपहासानं त्यांचा त्यांच्या नावाच्या संदर्भामध्ये तुम्ही तिथं प्रयोग करता, हे अत्यंत निषेधार्ह आहे. म्हणून अशा व्यक्तीचा राजीनामा या पक्षाच्या पंतप्रधानांनी घेतला पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे.